अजिबात अपेक्षित नाही. त्यामुळे क्रिमिलेयरची अट्ट सन्माननीय न्यायालयानं कुठल्या परिप्रेक्ष्यात दिली याच्यावरती अभ्यास होणं आवश्यक आहे. आणि हे सर्व जे अधिकार कायदे बनवण्याचे हे सगळे अधिकार मला वाटतंय या देशामध्ये सर्वोच्च असणाऱ्या संसदेला आहेत, सन्माननीय राष्ट्रपतींना आहेत. जे मी येऊ घातलेल्या अकरा ऑगस्ट रोजी सांगलीमध्ये तरुण भारत स्टेडियमवरती सांगली जिल्ह्याच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रामधला लाखोंचा मेळावा O B C, V J N T, S B C प्रवर्गातल्या सर्व जात समूहांना आम्ही एकत्रित आणणार आहोत. आणि त्या दिवशीचा मेळावा हा ओबीसींच्या हक्क आणि अधिकारांचा, ओबीसींच्या रिझर्वेशनचा, हा आत्मसन्मानाचा आणि स्वाभिमानाचा मेळावा. या मेळाव्यासाठी या महाराष्ट्राचे मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ, या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार साहेब, त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे असतील, त्याचबरोबर गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, आमच्या पंकजाताई मुंडे असे अनेक लोक या ओबीसींच्या मेळाव्याला या सांगलीमध्ये येणार आहेत. आणि सांगली शहर, सांगली जिल्हा याच्याही पलीकडे जाऊन पश्चिम महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधून, प्रत्येक तालुक्यामधून या सर्व बारा बलुतेदार असतील, अठरा अलुतेदार असतील, विमुक्त जाती जमातीमधली लोक असतील, ही वाजत गाजत या मेळाव्याला येतील आणि आपल्या हक्क आणि अधिकाराचा एल्गार या सांगलीच्या तरुण भारत स्टेडियमवरती पुकारतील.